हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. चला सुंदर अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर चला आज सकाळ सकाळ म्हटलं थोडासा लाल तिखटातला बटाटा छान लागतो लाल लाल खायला. फक्त मीठ आणि लाल तिखट आणि तेल, दुसरं काहीच नाही. पातळ पातळ बटाट्याचे काप केलेत आणि वाफेवरती साईडला मी शिजत ठेवायला ठेवून दिलेला आहे. अगदी एक 7 ते 8 मिनिटात मस्त असा बटाटा शिजतो. म्हणजे एक लहानपणापासून तसा असा थोडासा फक्त हळद आणि लाल तिखटातला बटाटा छान लागतो. थोडंसं तेल जास्त टाकून भारीच लागतो खायला. वरण भाताबरोबर तोंडी लागायला वगैरे मस्त लागतो. लहानपणी काही भाजी आवडत नसली तर मग पटकन मग मी अशा पद्धतीच्या बटाट्याच्या चकल्या बनवून द्यायच्या आणि ते तितक्याच आवडीने खातो. आपण म्हणतो ना कधी कधी साध्या पद्धतीने बनवलेलं जेवणसुद्धा तितकंच टेस्टी लागतं, बलकी त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे मसाले नाही, काय नाही, काय नाही, पण तरी पण एकदम भारी लागतो तो बटाटा खायला. आताही कधीतरी काहीतरी चटपटीत खाण्याचं मूड झालं किंवा मग घरात भाजी आवडती नसली की पटकन 2 बटाटे घेऊन पातळ पातळ चकल्या करून देत असते आणि लगेच थोडासा लाल तिखट, म्हणजे तिखट छान वाटतं थोडासा लाल लाल पाहायला पण आणि खायला पण. पटकन कापल्या की अगदी 5 ते 7 मिनिटात बटाटा तयार होऊन जातो भारी एकदम. आणि तोंडी लावायला पण भारी लागतो, निस्ता खायला पण छान लागतो, घरात सगळ्यांनाच आवडतं. आणि थंडीमुळं आजकाल कपडे वाळायचा प्रॉब्लेम झालेला आहे, कारण लाईटचा थोडा इश्यू असल्यामुळं हाताने कपडे धुवून टाकावं लागते. पण हाताने जरी धुतले तरी वाळायला थोडा इश्यू येतो. मग परत पुन्हा दिवसभर जरी ठेवले तरी पण ते वाळत नाहीत, थंडच पडतात, कारण थंडीच तेवढी सुटलेली आहे. तरी 2 दिवस झाले थोडी कमी थंडी आहे आमच्या इकडं, नाहीतर मध्यंतरी खूप सारी सुटली होती. तर आता बऱ्याचशा म्हणतात की ताई, म्हणतील की ताई ह्या उशा अशा कशा आहेत, तर ताईंना ह्या मेमरी फॉर्मच्या उशा आहेत पहा अशा पद्धतीचा याचा रंग असाच येतो. तर हे पहा अशा पद्धतीने आपण त्याला हाताने प्रेस केलं की ती त्याची पोझिशन जशी हाताने त्याला हे केले ना की ते तसंच म्हणजे हे का त्याची पोझिशन तशीच राहते ताईंना. तर अशा पद्धतीचे हे मेमरी फॉर्मचे पिलो आहेत पहा, गेल्या 7-8 वर्षापासून आहे. तर आपण म्हणतो ना की मोठी किंवा उंच उशी घेतल्याच्या नंतर मेंदूला रक्तपुरवठा कमी होतो किंवा मग उशी घेतलेलं चांगलं नसतं. आपल्याला डॉक्टर पण सजेस्ट करतात की उशी घेतलेलं म्हणजे नाही घेतलेलं चांगलं, लहान मुलांना पण उशा देत नका जाऊ. ते अशा पद्धतीच्या मेमरी फॉर्मच्या ज्या उशा असतात त्याने आपण डोकं जसं ठेवू ना उशीवरती तसं ते डोकं खाली जातं आपलं, म्हणजे उशी न घेतल्याबरोबर फक्त आपल्याला एक फिलिंग असते की हा मी उशी घेतली आहे डोक्याखाली, पण एकदम भारी असतात, म्हणजे थोड्या कॉस्टली येतात पण चांगल्या उशा असतात ह्या वापरायला. आपण म्हणतो ना आपण म्हणजे खूप सारी इन्व्हेस्टमेंट कुठं केली किंवा काय, पण अशा काही गोष्टी असतात की त्याच्यावरती इन्व्हेस्टमेंट केलेलं, जसं काय आपल्या शरीरावरती आपण इन्व्हेस्टमेंट करतो अशा असतात. तर ज्यांना कोणाला बॅक पेनचा प्रॉब्लेम आहे तर ह्या आर्थोचे पिलो, आर्थोचे आपण मॅट्रेस जर आणलं ना तर त्यांनी भरपूर असं सगळं रिलीज होऊन जातं. ह्या अशा गोष्टी म्हणजे कमी व्हायचं हे असतं. तर जे पण आमचे मॅट्रेस आहेत आणि पिलो आहेत ते दोन्ही पण आर्थोच्याच आहेत. तर ह्या पिलो नक्कीच ज्यांना म्हणजे वरच्या मानेच्या मणक्यात मध्ये पेन होतं किंवा गॅप आहे तर ते ह्या पिलो नक्कीच वापरा. तर याला वर्ण कवर आहेत व्हाईट कलरचे आणि त्याला वर्ण बेडशीटचे मॅचिंग मी कवर घालत असते, पण मी आज ते धुवायला टाकलेत म्हणून ते पिलो तशाच येल्लो येल्लो दिसता येतं. आता त्या घेतलेल्या आणि मॅट्रेस पण घेतलेली मला असं वाटतं बरेच वर्ष झाले, आम्ही एक 6-7 वर्ष तरी, हा 6 ते 7 वर्ष, म्हणजे 7 पण नाही पण एक 6 वर्ष होऊनच गेलेले आहेत. तर चांगले आहेत, त्याचा रिझल्ट चांगला आहे. बॅक पेन भरपूर प्रमाणात कमी होतं. मानेच्या सगळ्यात आपला एक नंबरचा जो मणका असतो त्याला त्या मणक्याचा ज्यांना प्रॉब्लेम आहे तर त्यांच्यासाठी हे जे आर्थोच्या पिलो आहेत ते बेस्ट ऑप्शन आहे. काहीतरी 6,000 ते 7,000 रुपयाला एक उशी आपल्याला मिळते, पण टेन्शन नाही कारण त्याचा स्पॉन्ज इतका छान असतो की तो पटकन खराब होत नाही, आपण कित्येक वर्ष त्याला वापरू शकतो. तर चला सगळा बेडरूम स्वच्छ झाला आहे. तुमच्या दाजींची ऑफिसला जायची तयारी झाली आहे. सगळं त्यांचं रुमाल, सॉक्स, कपडे वगैरे इथं काढून ठेवले, म्हणजे मला तीनदा तीनदा आवाज देणार नाहीत खालनं वरती, त्यामुळे एकदा काढून ठेवलं की ते त्यांचं मग रेडी होऊन नाश्ता करण्यासाठी खाली येतात, नाहीतर मग 2-2 मिनिटाला वरती यावं लागतं.
तर चला सगळे काम आवरलेत आणि त्याच्यानंतर मग आता कालच पार्सल रिसीव्ह झालं होतं संध्याकाळी, जसं कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल ते ओपन करायचं होतं पण नाही केलं, म्हणलं चला आजच्या व्हिडिओमध्ये ते कंटिन्यू करूया. तर ॲपल सायडर व्हिनेगर, आता याविषयी बऱ्याच ताई कंटिन्यू विचारत होत्या की ताई भरपूर अशा कंपन्या आहेत किंवा काहीतरी आहे की बाबा ते समजत नाही नेमकं कुठलं घ्यावं कुठलं नाही, काहीच समजत नाही.
फोटो पण दाखवला होता ताईंनो आम्ही एका याच्या व्हिडिओमध्ये साईडला लावला पण होता, पण बऱ्याच म्हणले ते सेम दिसणारे वेगळ्या वेगळ्या अमाऊंटचे बरेच आहेत ताई, मग कुठलं घ्यावं नक्की सांगा. तर मग फायनली मी ऑर्डर केलेलं एकदा कॅन्सल झालं ताईंनो, परत ऑर्डर केलं म्हणजे ते रिटर्न गेलं की काय माहिती काय झालं, मग परत ऑर्डर केलं, मग काल आलंय फायनली.
कशावरून केलं तू?
मी मेशोवरनं केलं.
मेशोवरनं केलंय. आता हे कुठल्याही प्रकारची ते कंपनीची काही ऍडव्हर्टाइजमेंट काहीतरी हे असं काही नाही बरं का ताईंनो, हे आता तुम्ही मानल्या म्हणून आम्ही दाखवतोय, कारण कधी सांगितलेली बरं. आणि आम्ही असं कुठल्या प्रोडक्टचं बाबा आम्हाला चांगलं वाटत नाही असं तुम्हाला कधीच चॅनलमध्ये आपल्या दिसत नाही आणि आम्ही करीतही नाही, म्हणजे ऍडव्हर्टाइजमेंट तर कधीच नाही. तर आता हे
फक्त इंडस व्हॅलीचे चांगले प्रोडक्ट आहेत म्हणून करतो.
हा ते खरं खरं आहे. तर त्या दिवशी खरंच मनीष ताई जेवायला बसल्या आणि म्हणल्या किती वेळ झाला ग वरण केलेलं, म्हणलं झाले 2-2.5 तास. तर म्हणल्या का अजून बी गरम आहे, तर म्हणलं मग तसंच राहतं, त्याची क्वालिटी चांगली आहे, त्याच्यामुळं चांगल्या ज्या गोष्टी आहेत त्या नक्कीच शेअर केल्या पाहिजे. Bye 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 bye.
<laughs> Packing तशी आहे कारण काचेची बॉटल आहे ताई ना, त्याच्या पेपरने पूर्ण रॅपिंग आहे कारण ती काचेची बॉटल आहे त्याच्यामुळे.
बघ किती पॅक करून दिले, केवढा विचार.
मग आता फुटू नाही म्हणून बाई, काचेची ना.
हा काचेचीच आहे का.
प्राइस काय आहे?
प्राइस याची काहीतरी आहे बाई 300 काहीतरी, आता मला लक्षात नाही. ओरिजिनल आहे पहा, हे ऑर्गॅनिक पद्धतीचं. 300 काहीतरी आहे प्राइस, 400 रुपयाच्या आतच आहे, जास्त नाही. कॉम्बो पण मिळतो याचा, याच्या आतमध्ये पहा. म्हणजे मी तर स्पेशली हेच यूज केलेलं आहे वेट लॉस जर्नीमध्ये. बाकी खूप सारे ब्रँड आहेत, घेऊ तसे आहेत आपण जसे पाहिजे तसे, पण ह्याचा मला म्हणजे मी पहिल्यापासून हा यूज केला आणि ह्याचा रिझल्ट पण चांगला आहे. दुसरं मी कुठलं यूज करून पाहिलं नाही मग याच्या म्हणजे व्हिनेगरमध्ये. बाकी घेऊ तसं आहे आपण. 600 रुपयाची पण बॉटल आहे, 700ची पण आहे, 3 याचा कॉम्बो आहे, 2 याचा कॉम्बो आहे, आपण जसं हे करू तसं आहे. पण पहिल्यापासून हे यूज केल्यामुळे याच्याबद्दल म्हणजे याच्यावरती एक विश्वास आहे की यांनी फरक पडतो चांगला म्हणून. आता हे घ्यायचं कसं, बऱ्याच ताईंचा प्रश्न होता.
तर ते पण आता करूनच दाखवतो तुम्हाला, म्हणजे कसं लक्षात येतं सांगण्यापेक्षा.
आता दुसरी एक गोष्ट, त्या थंडीचा सीझन आहे ताईंनो, आणि थंडीचा सीझन असल्यामुळे बऱ्याच लोकांना थ्रॉट इन्फेक्शन होतं, म्हणजे घशाचे प्रॉब्लेम असतात, तर त्यांनी शक्यतो अवॉइड करा, स्किप करा, हे घेऊ नका, कारण त्यांनी घसा म्हणजे दुखायचं हे होऊ शकतं, कारण आपण सकाळ सकाळ पितो ते, आहे की नाही. आणि बाकीच्यांना सूट होतो कारण त्याची टेस्ट लय खराब लागते, पण आता खरोखर वेट लॉस करायचंच आहे त्याच्यामुळे पिवावं लागतं. आणि जे घेत असेल एकदा सवय झाली ना आपल्याला 8-15 दिवस की काय नाही वाटत, बाकी टेस्टला लय विचित्र लागतं ते. आता कुणी कुणी याला गरम पाण्यामध्ये पण घेतं, कोमट पाण्यामध्ये, सॉरी गरम नाही, आणि मी तर नॉर्मल थंड पाण्यामध्येच घेत होते, कारण गरम पाण्यामध्ये माझ्याच्याने नाही पिल्या जात, तर नॉर्मल पाण्यामध्ये घेतलं सकाळ सकाळ तरीही चालतं.
हा आता ताईनी हे घेतो ती तुम्ही लय खूप वेळेस विचारलं की बाबा तुम्ही कोणतं घेताय, बरंच आहे बरंच आहे सांगा म्हणून सांगितलं. तुम्हाला वाटलं नाही हे भेटलं तर ऑफलाईन पण तुम्ही घेऊ शकता, आहे की नाही ताई? कुठलंही घ्या व्हिनेगर, ते व्हिनेगरच आहे, आहे की नाही?
फक्त ऑर्गॅनिक घ्यायचं,
हा फक्त ऑर्गॅनिक बघा.
ऑर्गॅनिक घ्यायचं. टेस्ट वास थोडा येतो खराब, पण रिझल्ट याचे चांगले आहेत. आता दुसरी एक गोष्ट की ऍपल सायडर व्हिनेगर पिल्याने लगेच काय पोट किंवा मग वजन कमी होतं असं नाही, त्याच्याबरोबर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी कराव्या लागतात, जसं की इंटरमिटिंग फास्टिंग आहे, खाण्यापिण्याचे थोडे नियम आहे, हे सगळं करावं लागतं. पण यांनी पोटाची चरबी तर 100% कमी होती. आता
नाही तर काय ताई म्हणते ताई आम्ही 2-4 महिने झाले पितोय आणि आमचं काहीच नाही झालं, तर तसं नको व्हायला.
नाही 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 नाही, तसं नाही, तसं नाही ताईंनो, तसं नसतं. थोडंसं आपल्याला पण काही गोष्टींवर कंट्रोल करावं लागतं, पण पोटाला याचा चांगला फरक पडतो बाई. म्हणजे जवळजवळ 38-40 पोटाचा घेर होता माझा, तर तो एकदम कमी होतो या पिल्याने. आणि गरम नुसतं गरम कोमट जरी पाणी पिलं ना तरी पण चांगले फायदे येतात बाबा, नाही काय गरजच नाही याची, पण नुसतं कोमट पाणी जरी सकाळ सकाळ पिलं ना त्याची सुद्धा आता सध्या आम्ही कोमट पाणीच पितोय दोन्ही पण.
तर चला इकडं इडलीचं भिजाय घालायला काढलेले. तर एका ताईंची मागच्या वेळेस जसं शेअर केलं की इडलीचं पीठ तुम्ही कसं भिजायला घालता शेअर करा, तर शेअर केलं तर 2 वाट्या तांदूळ आणि ते 1 वाटी आपली उडदाची डाळ असं प्रमाण घेतलेलं होतं. तर ताईंच्या कमेंट्स आलत्या की ताई 2 नको घेत जाऊ, 3 घेत जा. तर आता बऱ्याच दिवसापासून मी तीनच घेत असते, 3 वाट्या तांदूळ किंवा 3 ग्लास तांदूळ आणि 1 ग्लास उडदाची डाळ, म्हणजे असं वाट्यांचं किंवा ग्लासाच्या प्रमाणानुसार. पण ताई म्हणली की बाबा जे नाही करून बाबा दोनचं प्रमाण जे घेतो ना आपण, त्यांनी इडली जरा जास्त टेस्टी लागते, मग
टेस्टी पण लागते, मऊ पण होते. आणि त्याच्यामध्ये एक वाटी पोहे बारीक करीत जायचे. आता हे भिजायला घातलं ना संध्याकाळी, जसं की ज्यावेळेस बारीक करायला घेईल मिक्सरमध्ये त्यावेळेस एक वाटी पोहे याच्यामध्ये बारीक करून टाकायचे. एकदम सॉफ्ट स्पंजी इडली होते, मस्त फुलते पण.
आता सकाळी ध्रुव बाळाने आमच्या ऑर्डर सोडून गेलेला आहे की मम्मी उद्या डोसाचं पीठ पाहिजे बरं का मला. म्हणलं हा बाबा जा. त्याचं लय अवघड काम आहे. सकाळी स्कूल बसमध्ये बसून दिलं की बाय जर केलं ना तर अजिबात लगेच वाकडं तोंड करणार, पुढं बघणार. त्याचं असं आहे की गाडी ज्या वेळेस बस स्टार्ट होईल, म्हणजे गाडीचं चालू होईल तेव्हाच तुम्हाला बाय करायचं. तर ते अवघड काम आहे त्याचं. सकाळी मी बाय केलं तर म्हणतो शांत बस, अजिबात नाही, गाडी चालू होऊन ते म्हणला मग बाय करायचं तू. मग म्हणलं बरं बाबा तुझंच खरं. तर म्हणलं आता पहिले भिजत घालावं, कारण मग परत लक्षात नाही राहायचं आणि संध्याकाळी आलं की मग थुई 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 नाचन डायरेक्ट, असं आहे पोरांचं. तर चला असो, दाखवते ताई करून आता कसं घ्यायचं काय घ्यायचं.
तर इथं पहा एक ग्लास नॉर्मल पाणी घेतलेलं आहे मी ॲरोचं, गरम नाही. ज्यांना गरम पाणी घ्यायचं तुम्ही घेऊ शकता, पण मी तर टेस्ट लई खराब येते म्हणून मी नॉर्मल आपल्या ॲरोचं पाणी घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकत आहे पहा एक चमचा भर, ठीक आहे, एकच चमचा टाकायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि सकाळ सकाळ अनिशा पोटी पिऊन घ्यायचं. बास, एवढी साधी सोपी सरळ प्रोसेस आहे. ते पिल्याच्या नंतर पिऊन बघा ना कसं लागतं.
कसं लागतंय
तू पिली नाही कधीच? लागतं थोडंसं टेस्ट, वास थोडासा खराब आहे त्याचा, पण तेवढंच इफेक्टिव्ह आहे. आणि हे पिल्याच्या नंतर चहा वगैरे काही घ्यायचा नाही बरं का ताईंनो, नाही हे हा हा एक 1.5-2 तास, ऍटलिस्ट 1.5 तास तरी चहा वगैरे काही घ्यायचा नाही हे पिल्याच्या नंतर.
2 तास तरी नसन घ्यायचं तेवढं पूर्ण, पण टाळाच. वजन कमी करायचं म्हणलं चहा तरी काय प्यायचा.
ते आता <laughs> तू तू स्वाती
मला नाही करायचं वजन कमी, मी आहेच बरं आहे. माझा नवरा रागवतो मला बाई.
हा बरं
हा नको म्हणतो लुकडी सुकडी नको आहे माय बायको मला अशीच चांगली.
हे बघा एवढी साधी सिंपल प्रोसेस आहे, पण थोडे दिवस हे पिल्याच्या नंतर आधीच थोडंसं आपल्याला वाटतं थोडंसं असं कसं तरी होतं पोटामध्ये वास, कारण त्याचं हे बघा मला आता मीच म्हणजे बंद केलेलं मला असं वाटतं 4 महिने झालं असेल, 4 ते 5 महिने मी हे करून टाकलं, डायरेक्ट पितच नव्हते, पण आता सुरू करावं प्यायला मला पण असं वाटतंय. आणलीच बॉटल तर चला.
पण थोडे दिवस होईल तुम्हाला थोडंसं मळमळल्यासारखं होईल, थोडंसं असं वासाने हे होईल, पण एकदा का सवय लागली काही नाही वाटणार.
सवय लागल्यावर तेच ना. मग आता मी काय पेत बीत नाही बाई, कारण की जास्त नको.
आता मी पण नाही पिणार, ते टाकून द्यावं लागणार आहे, कारण आता वाजलीत किती, आता नाही ते सकाळ सकाळ पिलेलं चांगलं आहे. आता बऱ्याच ताई मला विचारतात की तू सकाळी चहा घेत नाही तर नेमकं तू काय घेते, दूध घेते का कॉफी घेते का? तर काहीच नाही, पाणी प्यायचं फक्त गरम पाणी. बाकी डायरेक्ट 11 वाजता मग जेवण, 11 11:30 वाजता.
तुम्हाला संतूर माम बनायचा असेल तरी हे फॉलो करा तुम्ही, संतूर माम होता तुम्ही.
नाही नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही.
हा, असं काही नाही, तसंच आहे. तर चला असो आता. हा आता त्याच्यानंतर तुमच्या सगळ्यांचे हे प्रश्न आहेत की ताई तुम्ही स्किनला काय लावता किंवा तुमचं daily routine skin routine share करा, शेअर करा. तर कशाच प्रकारचं काही आम्ही वापरत नाही, मॉइश्चरायझरच्या क्रीम हे ते, जसं मागं सांगितलं होतं सिम्पल पद्धतीने जे की हळद आणि गुलाबजल ते दोन्ही मिक्स करून वगैरे लावायचं, ते जसं की मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं. तर काही ताईंच्या बऱ्याचशा कमेंट आल्या की ते जुन्या व्हिडिओ आपले जुन्यापासून ज्या ताई बघतात त्यांनी ते फॉलो पण केलेलं आहे आणि त्यांना त्याचा म्हणजे इफेक्ट पण जाणवला आहे, कारण त्यांनी स्वतः कमेंट्समध्ये टाकलं होतं की ताई मी हे फॉलो केलेलं आहे तुमच्या व्हिडिओतून बघूनच आणि तुम्ही जे सांगता तुमचंच फॉलो करून, तर मला याचा चांगल्यापैकी फायदा झालेला आहे म्हणून. तर तरी पण नवीन आपले सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये मेंबर्स ॲड होत चाललेले आहेत, तर ते विचारतात मला पण लाईव्हला त्या दिवशी कमेंट्स आल्या की ताई तू काय लावती चेहऱ्याला, काय लावती? तर मी म्हणलं काहीच नाही लावीत. तर खरं काहीच नाही लावीत, चेहराही आम्ही कुठल्याही प्रकारचा फेसवॉश वगैरे लावत नाही, काय नाही काय नाही. सिम्पल पाण्याने, गरम पाणी गार पाणी जसं असन तसं तोंड धुतो.
नॉर्मल फक्त पाण्याने, बाकी असं स्किन केअर काय आमचं असं जास्त स्पेशल नाहीये करून दाखवायला.
हा.
दुसरी एक गोष्ट, थोडंसं थंडीमध्ये फक्त अलोवेरा जेल, ते बी 2-3 दिवसात नाही एकदा चेहऱ्याला. बाकी साबण किंवा मग कुठल्या प्रकारचे फेस वॉश वगैरे असं काहीच नाही वापरत.
तर ते आणि राहिला विषय आता जे सांगणार आहे म्हणजे ग्लिसरीन आणि गुलाबजल ते कसं प्रमाण घेऊन कसं सांगायचं, कारण बघा म्हणजे माझा पर्सनली असा अनुभव आहे की कितीही ब्रँडेड आपण बॉडी लोशन आणले, आता आमच्या दाजींना सवय बाबा त्यांना आणले की त्यांनी ते मला पण घेऊन येत असत, कारण आता कॅन्टीनचं सामान आणलं का त्याच्यामध्ये मग सगळ्या घरातल्यांना आणावंच लागते, तेलाच्या बॉटल झाल्या सगळंच. तर त्यांनी ते VICCचं बरंच बॉडी लोशन आणलेलं आहे आणि हा आणि बरेचसे ब्रँडचे म्हणजे त्यांना ते शौक आहे त्याच्यामुळे ते वेगवेगळे आणत असतात.
VLCCचं हा
पण मग मी लावून बघितलं तर बॉडी लोशनचा आजकाल आपण म्हणतो बोरोप्लस बघा उल्ल्यावरती बोरोप्लसची ॲड पण बघा अमिताभ बच्चनची जुनी ॲड आहे ती, तर त्यांनी होटं उल्ल्यावर त्याच्यावरती ते म्हणजे चांगली बाबा ती अजून पण, पण आपण काही सगळ्या अंगावरती काही लावू शकत नाही थंडीमध्ये बोरोप्लस एवढी काही लावू शकत नाही. तर आता आमच्या इकडे तर जे बाबा वगैरे आमचे ते तर आपले डायरेक्ट खोबरेल तेल घेतात, पॅराशूट ऑइल, आणि चांगले उन्हाला बसून हातापायांना लावून द्यायचे ते असं आहे. तर खोबरेल तेल पण चांगलंच आहे, पण आजकाल बाबा कुणीच खोबरेल तेल ओरिजिनल तर नाहीच भेटत, पण
ओरिजिनल कुठे भेटतंय केरळमध्ये? फक्त ज्याच्या घरी समजा आता आमच्या इथं नारळ येतं पण आम्ही बनवू शकत नाही. आता माझी एक मैत्रीण, मी उडीसाला होते तेव्हा ती केरळला होती ना, तर ते ती तिकडून आणून द्यायची बॉटल, कारण त्यांच्या घरी तेल बनवायचं ते मशीन होते आणि ते घरच्या पुरतं तेल ते, कारण ते कोकोनट ऑइल नारळाचं तेल केरळमध्ये ते लोक खातात सुद्धा. त्यांचे केस कसे असतात आणि स्किन पण कशी असते, कारण ते खातात पण डोक्याला लावतात सगळं काही, त्याच्यामुळे त्यांच्या घरी ते
आपल्या दाजींनी पण आणले होते, म्हणले भाज्यांना टाकीत जा, त्याच्या वासानेच कस तरी व्हायला लागलं माणसाला.
पण ओरिजिनल नाही भेटत. आता त्यांना कशी ती सवय लागली ना, आपल्या इकडे ओरिजिनल नाही भेटू शकत, पण तिथं त्यांच्या घरी ते मशीन वगैरे तर ते ओरिजिनल खरंच त्याची बॉटलचं झाकण उघडलं ना स्वाती, ते पहिलं पॅराशूट ऑइल वेगळंच होतं ग, आता नाही तसं येत.
अवघड आहे ते. तर चला असो, तर त्याच्यामुळं काय होतं की बाबा बॉडी लोशन पण म्हणजे मला असं झालं की बाबा लावलं की 15-20 मिनिटामध्ये किंवा संध्याकाळपर्यंत असं म्हणावा एवढा काही इफेक्ट म्हणजे जाणवत नाही. तर गेल्या 2-3 वर्षापासून बऱ्याच दिवसापासून म्हणजे आम्ही हे वापरतो थंडीमध्ये, एरवी नाही.
आणि याचे चांगले रिझल्ट आहेत. मध्ये जरी आपल्याला वाटलं आपल्या हाताची स्किन काळी पडली, कुठं पायाची स्किन काळी पडली, डल वाटली, तर त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय ताईंनो करू शकता. मस्त आहे, बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, पण आता मध्यंतरी म्हणजे आता दाखवलं म्हणल्याच्या नंतर सारखं सारखं तेच दाखवू वाटत नाही व्हिडिओमध्ये, कारण हे जे रुटीन आहे ते संध्याकाळचं असतं बेडरूम मध्ये गेल्याच्या नंतर, आणि मग तिथं कोण व्हिडिओ घेतोय म्हणून मग आम्ही
हा, आणि तरी पण अजून तरी काही सुरुवात केली नाही. आता थंडी सुरू झालेल्या मत झाले 15 दिवस, पण अजून सुरुवात केली नाही.
नाही मध्यंतरी मी होतं ते लावत होते आतमध्ये.
तू लावत होती पण मी नाही. मला विचारलं लावलं, मी म्हणलं की बाबा मी काहीच नाही लावत, आणि खऱ्या अर्थाने मी अजूनपर्यंत नाही लावलेलं. तर दाखवते, सील बंद आहेत दोन्ही पण बॉटल नवीनच आणल्यात मी त्या दिवशी दवाखान्यात गेलते ना कानाच्या, तेव्हा मी आणल्या मेडिकलमधून. तर वरच आलंय आता, कारण पहिली पण बॉटल जी वापरीत होती ती पण दाखवते, म्हणजे कसं तुम्हाला एकदम क्लिअर होऊन जाईल.
कोणतंच घेऊ शकता गुलाबजलचं काही नाही.
तुझ्याकडे होते का एवढ्या? मला काय माहिती, मग मी घेतलीच नसती त्या दिवशी.
तू त्या दिवशी मेडिकल मध्ये गेली ना तू, हा 2-3 बॉटल होते, मी नाही म्हणलं तुला मी लावते म्हणून,
हा, मला मी बघितली नाही तर मग आणलीच नसती मी. चला असो, काही नाही असलं तरी पण गुलाबजल लागतच, लागणारीच गोष्ट आहे ती.
ते काय आता लागणारच आहे ते.
तर हे बघा असं VICCचं हे बघ, हे असं आणून ठेवतात ते. मग कॅन्टीनला गेलं की, कारण आमचं 6-6 महिने काय जाणं होत नाही कॅन्टीनला, मग ते
आता हे एक दिवशी आवरावं लागेल बाई, काहीतरी याच्यातलं एक्सपायर झालेलं असणार आहे, टाकून द्यावं लागणार आहे. एक दिवशी निवांत वेळ घेऊन काढावं लागणार.
चला
हे पहा गुलाबजल सगळ्यांनाच माहिती आहे, हे काय आपल्यापासून वंचित नाहीये, घरोघरी सगळ्यांनाच माहिती आहे. बॉटल पण एवढी काय महाग मिळत नाही. आता ही बॉटल पहा 59 रुपयाची आहे आणि ही जी आहे ही आसन काहीतरी बघा 30 रुपयाची आहे.
30 रुपयाचे.
ही आत्ता स्वातीने नवी आणली, ही माझ्याकडे पहिले पॅक बंद होती एक आणि एक छोटी संपली. आता हे जे आहे हे रोज वॉटर आहे पहा, टोनर आहे, तर असलं तरी चालेल, हे नसलं तरी तुम्ही स्किप करू शकता. काय करायचं आपल्याला, कुठं कापूस थांबतो 2 मिनिटं. हे जे टोनर आहे हे आपल्या चेहऱ्यावरती मारून घ्यायचं पहा सगळं अशा पद्धतीने. मारल्याच्या नंतर कापसाने पुसून घ्यायचं झोपताना, व्यवस्थित कापसाने पुसलं. तुम्ही हातांवरती पण करू शकता, हातामध्ये जर टॅनिंग वगैरे हातावरती जास्त आलेली असली तर अशी काळे वगैरे हात होतात ना जास्त, तर हातावरती पण तुम्ही करू शकता.
हे सगळं झोपताना रात्रीचं, कारण दिवसा जर केलं तर काय होतं की धूळ आपण जी करतो त्याच्यावरती परत पुन्हा धूळ जर येऊन बसली तर मग प्रॉब्लेम होऊ शकतो आणखी तडकण्याची वगैरे. हे बघ सगळं अशा पद्धतीचं सगळं टॅनिंग निघून जातं. हे बघ आहे का.
दिसलं.
आता पहा गुलाबजल इथं मी याला तर स्प्रे पण आहे अगं, काही नाही कोणता जरी घेतला तरी.
तो फोड मी आणलेला.
आता तुम्ही जर समजा 2 चमचे गुलाबजल घेतलं, हे छान आहे स्प्रेवाला, तर तुम्हाला घ्यायचं इथं ताईंनो 1 चमचा ग्लिसरीन, घट्ट असतं हे. तर ग्लिसरीन पहा कोणतंही घेऊ शकता, पण चांगल्या ब्रँडचं घ्या फक्त. तर हे पहा छान असं मिक्स झालं, याचं मस्त असं पातळ सॉल्युशन झाले पहा ताईंनो. आता हे जे सॉल्युशन झाले हे आपल्याला आपल्या सगळ्या हातांवरती असं चोळून घ्यायचं. पहा
मऊ लुसलुशी सॉफ्ट मस्त हात होते. चेहऱ्याला पण होटांना लावू शकता, सगळीकडे लावायचं म्हणजे मस्त आहे. आता हे सांगतोय पण आपलंच कधी काव काव करतो काव का नाही होत करणं असं होतं.
थंडीत होतं बाबा, बाकी नाही.
चला असं
आता हे बघा हात मस्त, हाताला शाईन वगैरे येते, चांगले दिसतात. ह्या हातात आणि ह्या हातात आता ओललंय म्हणायला फरक, पण तरी पण बराच फरक पडतो. नक्की करा ताईंनो, भारी रिझल्ट आहे. महागडे काय म्हणतात बॉडी लोशन वगैरे ते वापरूस तर मस्त आहे, अगदी हाताला पायाला आपण सगळीकडे लावू शकतो याला. आणि बर्फाचं तर जसं बाकी सीझन मध्ये भारीच आहे बर्फ एकदम स्किन ग्लोईंग साठी, पण आता थंडीमध्ये अजिबात नका करू, नाही तर
नको करू, नाही तर एकाच झालेले
हा तोंड वाकडं झालं, तोंड वाकडं होता.
तोंड वाकडं होतं डायरेक्ट जास्तच, म्हणजे लिमिट ठेवलं ना मग काय नाही होत.
अहो अर्धा ते 1 मिनिट, कोणती गोष्ट लिमिटेड टाइम चांगली असते, असं नाही की कुणी सांगितलंय आणि मग पार लय रिझल्ट येईन का काय, लय भारी होईल का काय असं समजून मनानेच पार काय म्हणतात ना, कुठलीही गोष्ट ओव्हरलोड चांगली नसती. असं बर्फाचं आता नाव नाही सांगत मी, बर्फाचं सांगितलं एक जणीला वाटलं मी लयच गोरी होईन का काय, पार तोंडाला अर्धा तास चोळत बसली, झालं तोंड वाकडं, गेलो हॉस्पिटलमध्ये, पॅरलसचा झटका आल्या का झालं ते नीट म्हणायला. पण काही गोष्टी रिस्की पण असतात, तर ते थोड्याशा आपण अवॉइड केलं पाहिजे.
हा पण आमचं जे पण आहे बाबा, आतापर्यंत 2 वर्ष झाले युट्यूब वरती आम्ही काम करतो, पण कधीच आम्ही जे करतो ना तेच तुम्हाला दाखवलं, एक्स्ट्रा काहीच नाही.
मग
बघा आता कोणते बी
जसं नाही का आपण तूप लय खाल्ल्यावर रूप येतो म्हणलं, आपण किलो किलो रोज लगे तूपच खायला सुरू करायचं.
<laughs>
लय काही लोक विचार नाही करत बाई, म्हणे तुम्ही सांगितलं होतं, अरे आम्ही सांगितलं, मग आम्ही सांगितलं तुला 1 तास बर्फ चोळ बाई चेहऱ्याला, नाही ना आम्ही सांगितलं 4 ते 5 मिनिटं 2 क्यूब फक्त बर्फाच्या, जे नॉर्मल क्यूब असतात ते 2 वितळेपर्यंत चोळायचं, क्लिअर कट सांगितलं. आम्ही म्हणलं तुला एक अर्धा अर्धा तास तू बर्फच चोळीत बस.
त्याच्यामुळे ना काही सांगायची इतकी भीती वाटते ना बाबा की म्हणजे पुढं काय होईल ते आपण आहे ना चांगल्या मनाने सांगून जातो, पण समोरचा व्यक्ती जर चुकीचं त्या गोष्टी फॉलो करीत असलं तर त्याचा म्हणजे 100% वेगळाच परिणाम होणारच ताईंनो.
लय अवघड आहे अगो, विचार नाही करत काही. पण आता आम्हाला काय ऍडला येत नाही का, बऱ्याचशा कॉस्मेटिक्सच्या इतक्या ऍड ॲड येतात आम्हाला, पण असं वाटतं नको एखाद्याला साईड इफेक्ट झाला तर ते सगळं पाप आपल्या डोक्यावर जायचं, आपल्याला शिव्या बसायच्या. म्हणून आम्ही जे करतो तेच दाखवतो. हा एखाद्या कॉस्मेटिकचा म्हणा, लिपस्टिकचा म्हणा, आम्हाला चांगला जर अनुभव आलेला असला, आम्ही अगोदर ते ब्रँड वापरलेला असलं तर आम्ही त्याची ऍड करतो. पण असं कशाची नाही तर रोजच्या नाहीच.
आणि शक्यतो नाहीच आता, कारण की आता
नाही तर ऍडला असं भरपूर सारे प्रोडक्ट दिवसाचे कितीतरी ऍडला म्हणजे हे येतं, पण आम्ही नाही व्ह्यू, पण आम्ही नाही एक्सेप्ट करत.
ते व्ह्यूज नुसार देते ते की बाबा.
आमच्या चॅनलमध्ये तुम्हाला लई कमी ऍड दिसतील ताईंनो, कारण असं वाटतं कुणाला काय सूट होतं, कुणाला काय सूट होतं, आणि आपण सांगत बसायचं चांगलं आहे चांगलं आहे चार पैशासाठी, म्हणून आम्ही नाही करत. ज्या गोष्टी आम्ही अनुभवलेल्या आहेत तर त्याच 2-3 ऍड असताना आमच्या चॅनलवर फक्त वास तेवढ्याच. त्याच्यात पण बऱ्याच ताई म्हणले की ताई नको म्हणून, पण त्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत म्हणून आम्ही त्याची ऍड केली बस, कारण त्या चांगल्या वाटल्या आल्याच्या नंतर सुद्धा आम्हाला केल्याच्या नंतर. पण त्याच्यानंतर नकोच म्हटलं बाबा कुणाला, कारण ते बर्फाचंच आम्हाला म्हणजे आमच्या सराउंडिंग मध्येच झालं, ते रिलेटिव्ह मध्येच झालं का. तर आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये म्हणलं की बर्फ लावल्याने चेहरा ग्लो करतो, बरं ग्लो करतो तर मग ते डायरेक्टली असाच विषय झाला. आणि ते म्हणले की तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तर आम्ही किती सांगितलं 2 क्यूब लावायला, तुम्ही किती अर्धा तास चोळत बसली रोजची, तर मग ते कुठेतरी जास्तचा परिणाम वाईट होतोच ना कधी पण.
तर ते तर आहेच म्हणा, कारण गेल्या आता बघा 2 वर्षापासून आपलं चॅनल आहे यूट्यूब चॅनल, तर त्याच्यावरती 2 वर्षापासून म्हणजे स्टार्टिंगपासून चॅनल ओपन केल्यापासून बऱ्याच त्या आपले व्हिडिओ बघतात. तर त्याबरोबर आज कमेंट खाली बघा तुम्ही कमेंट्समध्ये सांगतील की बाबा आपल्या चॅनलमध्ये कसं आपण हे करतोय, कसं काय, म्हणजे ते लक्षात येतात त्या सगळ्या गोष्टी. तर असो ताईंनो, चला आज सगळं काही जे आमचं रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर केलंय. तर मस्तपैकी आता तुमच्या तिकडं पण सगळ्यांच्याच इकडं थंडी मस्त सुरू झाली असेल, पण आपल्या तिकडं का गं ताई 2-3 दिवसापासून जरा कमी जाणवायला लागली, नाहीतर मध्यंतरी 3-4 दिवस इतकं म्हणजे भयंकर थंडी होती, 17वर टेम्परेचर आलं होतं अक्षरशः, म्हणजे खूप होती. तर आता 2-3 दिवसापासून जरा कमी वाटायला लागली 2 दिवसापासून. तर असो चला, सगळे सीझन आपल्यालाच पाहिजे, असोशी पण वाटतात आणि नकोशी पण वाटतात. तर चला, तर आता झालं तुझं, चला मग जेवायचंय आता आपल्याला ताई, 11:30 वाजलेत, चला
जेव्हा मग काय हे काहून सगळं कॉम्प्युटर आणि ते चालू ठेवलंय मी सकाळी, बघ आता सगळं चालू आहे, लक्षातच नाही बंद करायला.
बंद करा, बंद करा.
काम झालं तसंच खाली गेले.